नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. दर रविवारीप्रमाणे याही रविवारी आपण आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात नवनवीन विशेष असे आपल्या शहरातील व्यक्तिमत्व आपण दर्शकांना परिचित करून देत असतो. असेच आज आपल्या आपले शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपल्या कामोठे शहरातील एक विशेष असं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांचं नाव आहे अल्पेश माने, शेतकरी कामगार पक्ष कामोठे शहर संघटक. साहेब नमस्कार. MAHASANGHARSH NEWSच्या आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आमच्या दर्शकांना आपली थोडक्यात ओळख सांगा.
जय शिवराय. मी अल्पेश धोंडीबा माने, शेतकरी कामगार पक्ष शहर संघटक, कामोठे शहर. मी कामोठ्यामध्ये गेल्या जवळजवळ 2009पासून मी इथे वास्तव्याचा आहे आणि मी माझं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक काम पाहत मी माझा व्यवसाय इथे रिअल इस्टेट आणि सिव्हिल इंटिरियरचा व्यवसाय इथे कामोठ्यामध्ये करत आहे. आणि थोडक्यात ही माझी ओळख आहे. मी सामाजिक राजकीयदृष्ट्या बऱ्यापैकी काही 4-5 वर्षापासून याच्यामध्ये सक्रिय आहे.
साहेब, 4-5 वर्षापासून आपण हे सामाजिक किंवा राजकीय कार्य करत आहात, तेव्हा कामोठे शहरामध्ये असे कोणकोणते प्रश्न आपल्या निदर्शनास आले आहेत आत्तापर्यंत?
कामोठ्यात तसं आम्ही नेहमीच म्हणत असतो, आज एकता सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असू देत किंवा इतर सामाजिक संस्था आमच्यासोबत होत्या आणि ह्या संस्थांच्या माध्यमातून आम्ही बरीच कामोठ्यामध्ये कामं केलेली आहेत. आणि कामोठे हे प्रश्नांचं माहेरघर, नागरी प्रश्नांचं माहेरघर म्हणायला लागेल. प्रत्येक वेळी आम्हाला म्हणजे आम्ही असं नेहमी म्हणत असतो की कामोठ्याला संघर्षाची पार्श्वभूमी आहे, की तुम्हाला संघर्ष केल्याशिवाय कामोठ्यामध्ये काही मिळत नाही आहे. आणि त्याचमध्ये आपले विविध प्रश्न आहेत कामोठ्यामध्ये. जर आपल्या परिचयाचा असेल तर एक 6 वर्षापूर्वी मुंबईकडे जाणारा लेफ्ट टर्न बंद होता. जेव्हा एक्सप्रेस हायवेचा जो ब्रिज आहे, आपल्या म्हणजे मेन हायवेचा NH हायवेचा जो ब्रिज आहे तो ब्रिज बनवून तयार झाला आणि त्याच्यानंतर कालांतराने लेफ्टला जो जाणारा रस्ता होता तो बंद होता. नागरिकांना वळसा मारून जावं लागत होतं. कधी कधी बऱ्याच वेळा कळंबोलीमध्ये जाणाऱ्या गाड्या ह्या उलट्या दिशेने जायच्या.
बसेस उलट्या दिशेने जायच्या आणि त्या सगळ्यामध्ये जवळजवळ 69 अपघात झाले होते. 69 अपघातामध्ये जवळजवळ 28 लोक मृत्युमुखी पडले होते. हा डेटा ओरली नाही आहे, हा डेटा आम्ही RTIच्या माध्यमातून मागवला होता. राईट टू इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आम्ही हा डेटा मागवला होता आणि त्या डेटाच्या अंतर्गत आम्हाला मिळाली माहिती होती आणि तो लेफ्ट टर्न बंद असल्यामुळे हे सगळे अपघात होत होते. आणि हे रजिस्टर्ड अपघात आहेत. छोटे मोठे अपघात किंबहुना त्यापेक्षा डबल असतील. छोटं मोठं बाईक स्लिप झाली, छोटे मोठे क्रॅशेस झाले तर ती लोकं ते सांगतही नसतील. हे असे अनेक अपघात होत होते. आम्ही एकता सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि इतर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राजकारण विरहित एक आंदोलन उभं केलं. ते आंदोलन उभं करत असताना आम्ही स्वखर्चातून पॅम्पलेट्स छापले, नाक्या नाक्यावर जाऊन लोकांची जनजागृती केली. ठिकठिकाणी बिल्डिंगमध्ये जाऊन, जेव्हा बिल्डिंग्समध्ये 26 जानेवारीसारखे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये जाऊन प्रत्येक बिल्डिंगमध्ये तिकडचे माईक हातामध्ये घेऊन त्यांना विनंती करून तिथे जेवढा काही लोकं जमा होता त्या सर्वांना आम्ही या प्रकारे थोडंसं अलर्ट केलं आणि सगळ्यांना या प्रोसेसमध्ये सामील व्हा, सहकार्य करा अशी सगळ्यांना आवाहन केलं. बऱ्याच लोकांचे जवळची लोकं त्यांनी गमावलेली होती, त्याच्यामुळे बराच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला तो मिळाला आणि आम्ही तिथे कामोठेच्या हायवेला रस्ता रोको केला. यावेळी आम्हाला खरंच सांगतो की शेतकरी कामगार पक्ष किंवा त्यावेळी शिवसेनेचे असलेले संजय मोरे आणि अनेक शिवसेना तसेच इतर सर्व मित्रपक्षांची खूप साथ लाभली आणि त्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 1001 लोकं आम्ही रस्त्यावर उतरलो होतो आणि जवळजवळ आम्ही 1 तास रस्ता रोको केला होता. त्याच्यानंतर अवघ्या काही महिन्यामध्येच तो तिकडचा लेफ्ट टर्न चालू झाला. सुरुवातीला त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की फक्त एक गाडी जाईल एवढं आपण चालू करू आणि आज तुम्ही पाहत असाल तो पूर्ण रस्ता रुंदी करून प्रॉपर मुंबईला जाणारा तो मार्ग मोकळा झाला आहे आणि हे सगळे अपघात टळलेत. हे पूर्ण आणि पूर्णपणे आमचं एकता सामाजिक संस्थेचं यश आहे हे सांगायला मला खरंच खूप आपल्या सगळ्यांना आनंद वाटतोय.
खूप खूप अभिनंदन सर तुमचं. असे कार्य तुमच्याकडून होतात हे आम्हालाही कुठेतरी समजलं होतं. साहेब, आपलं कामोठ्यात जर आता सध्या पाहिलं तर लोकसंख्या वाढलेली आहे आणि सिडकोने ज्यावेळी हे शहर वसवलं किंवा एक स्ट्रक्चर बनवलं शहराचं, तर कुठेतरी असं जाणवतं आहे की पार्किंगचा प्रश्न हा कुठेतरी सुटलेला दिसतो सिडकोच्या माध्यमातून. तर आता जर आपण पाहिलं तर दुतर्फा रस्त्याच्या बाजूने गाड्या आपणाला पार्क केलेल्या पाहायला मिळतात, परंतु कामोठ्यावासियांच्या या चुका नाही आहेत, त्यांचाही नाईलाज आहे, कारण त्यावेळी पार्किंगची सुविधा हे संबंधित विकासकांकडून झालेली नाही. काय सांगू इच्छिता आपण आमच्या दर्शकांना?
तर कामोठ्यामध्ये जसं मी म्हटलं अनेक प्रश्न, त्याप्रमाणे पार्किंगचा प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे आणि पार्किंगच्या प्रश्नाबाबत की जसं तुम्ही म्हटलं की लोकसंख्या वाढत चालली आहे, वाढत जाणार आहे आणि त्याचं योग्य नियोजन होणं गरजेचं आहे. आम्ही आज सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना असं घोकंपट्टी म्हणून कधी बोललोच नाही आणि कधी कुठला प्रश्न आम्ही घेतला नाही. पार्किंगच्या संदर्भात मी आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो की आम्ही एक RTOला निवेदन दिलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आमचे कार्याध्यक्ष गौरव पोरवाल साहेब यांच्यातर्फे आम्ही सर्वांनी मिळून एक मल्टी स्टोरेज पार्किंगची मागणी केली होती.
मल्टी स्टोरी पार्किंग हा मोठा विषय आहे आणि आम्ही एवढंही सुज्ञ आहोत की या विषयाला थोडासा वेळ लागेल, त्यात तीळ मात्र शंका नाही, हा काही पटकन होणारा विषय नाही. पण त्याचवेळी त्या डेस्कवर मी जे ते सिनियर PI जे होते आपल्या ट्रॅफिकचे, त्यांना वाहतूकचे, त्यांना मी दुसरा एक मार्ग सुचला की सर आपल्या बाजूलाच आपल्या महानगरपालिकेला लागूनच एक महानगरपालिका आहे, त्याचं नाव आहे नवी मुंबई महानगरपालिका. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण पाहिलं तर सर्व ठिकाणी नियोजित पद्धतीने सम आणि विषम या डेटनी प्रत्येक रस्त्यावर पार्किंगचं नियोजन करण्यात आलं आहे की ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा पार्किंगचा अडथळा होत नाही. दोन्ही बाजूला नेहमी गाड्या उभ्या असतात, आतमधल्या रोडला कुठल्याही प्रकारचे इव्हन ऑडचं काही गाईडलाईन्स नाही आहेत, त्याच्यामुळे दोन्ही साईडला कधी कधी गाड्या उभ्या असतात. मेन रोडला तिथं ट्रॅफिक जाम होतं, तिथं प्रॉब्लेम्स होतात, म्हणून तिथे फक्त गाड्या टो केल्या जातात किंवा RTOकडनं कारवाई केली जाते. मी म्हणतो की जर त्याचऐवजी कारवाई हा नंतरचा भाग असावा, पण त्याच्या अगोदर जर RTOनी जर काही उपाययोजना त्या संदर्भात आखल्या तर मला वाटतं फार बरं होईल. आणि त्यासाठी आम्ही आमच्याकडून एक सुचवलं होतं की आपण सम आणि विषम या बेसिसवर इथे पार्किंगची व्यवस्था सर्व कामोठेकरांना किंवा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये करून द्यावी, अशी मी त्यांना आमच्या माध्यमातून विनंती केली होती.
पार्किंगचा हा विषय जर पाहिलं सर तर हा सर्वांनाच त्रासदायक आहे. म्हणजे ज्यांच्या गाड्या आहेत त्यांच्या गाड्यांनाही अनेक वेळा उभे असतानाही अपघात झालेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे याच्यात ज्यांच्या गाड्या आहेत म्हणजे जे स्वतः इथले ओनर आहेत त्यांनाही स्वतःचे घर असतानाही पार्किंग नाही आहे. या पार्किंगसाठी आपण प्रशासनाकडे कधी पाठपुरावा केला आहे का आणि काय केला आहे?
नक्कीच सर, जसं मी म्हटलं की बाहेर ज्या ट्रॅफिक जाम होतं किंवा अपघात होतात आणि मार्केटमध्ये वगैरे किंवा रस्त्यावर गाड्या उभ्या असतात, त्या संदर्भात आम्ही निवेदन देत असताना आम्ही तेव्हाही आमच्या ही गोष्ट निदर्शनास आली की सिडकोनी शहर तर बसवलं, एक 150-150 200 मीटरचे प्लॉट डेव्हलपमेंटला दिले. आज माझीही कार किंवा माझ्या काही परिचयांच्या लोकांची कार ती रस्त्यावर उभी असते, कारण का तेव्हा सिडकोने कुठंतरी ते निर्बंध नव्हते दिले. जे विकासक आहेत त्यांना हे निर्बंध असायला हवे होते किंवा त्यांना त्याचं पूर्व व्यवस्थित नियोजन असायला हवं होतं. ते नियोजन नसल्यामुळे नाईलाज असतो गाड्या बाहेर उभ्या कराव्या लागतात. आणि मी तेच म्हणतोय की समजा कुठेतरी आता रिकामे प्लॉट्स आहेत, प्लॉट वाईज जेव्हा आपण काही डेव्हलपमेंट करतो अजूनही त्या गोष्टी सुधारल्या जाऊ शकतात. ते माझ्यापेक्षा जास्त सिडको आणि महानगरपालिका प्रशासन करू शकते. तर या लोकांसाठी काहीतरी एक योग्य सोय करावी असं आमची कायम मागणी राहील.
आत्ता मात्र रेराच्या माध्यमातून कुठेतरी पार्किंगचा जो विषय आहे प्रशासनाने उशिरा आलेलं शहाणपण कुठेतरी दाखवलेलं आपणालाही पाहायला मिळते. सर, आणखी एक प्रश्न आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कामोठे शहरामध्ये अनेक वेळा हॉकर्सचा हा प्रश्न उपस्थित होताना आपणाला दिसतो. काय सांगू इच्छिता, या हॉकर्ससाठी काय उपाययोजना असू शकते?
सर, हॉकर्सच्या बाबतीत म्हटलं तर हॉकर्स किंवा जे भाजी विक्रेते किंवा फळं विक्रेते आहेत ही नक्कीच गरीब माणसं असतात. त्यांना आपला विरोध कुठल्याही प्रकार नाही आहे. ते त्यांचा कुठेतरी व्यवसाय चांगला होतील ह्या उद्देशाने तिथे काम करत असतात किंवा ते स्टॉल्स लावतात. पण याचीही उपाययोजना महानगरपालिकेने खरोखर आजपर्यंत व्यवस्थित केलेली नाही आहे. आज जे अनधिकृत मार्केट आहे त्या अनधिकृत मार्केटमध्येच फक्त एक ते नाटकीय रूपांतर असल्यासारखं एक कारवाईची एक नाटक केलं जातं. ते हॉकर्स पळतात, परत एक 15-20 मिनिटानंतर ते लोक निघून गेले महानगरपालिकेवाले की हॉकर्स येऊन परत बसतात. तर असं काहीसं तिथं घडतं आहे. हे सगळं घडत असताना सर आपण असं म्हणतो की नवी मुंबई किंवा सिडकोनी बसवलेलं शहर हे सुंदर असतं, वेल डिझाईन्ड असतं. आम्ही शहरांचे शिल्पकार ही सिडकोची टॅगलाईन आहे, ती कुठंतरी इथं खोटी ठरताना दिसते. जर तुम्ही शहरांचे शिल्पकार आहात तर जसं नवी मुंबईमध्ये मिनी मार्केट कॉन्सेप्ट्स आहेत किंवा मार्केटच्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स आहेत. मी पुन्हा पुन्हा नवी मुंबईचं नाव याच्यासाठी घेतो आहे की फार जवळची महानगरपालिका आणि काही गोष्टी तिथं मला स्वतःला सुनियोजित पाहायला मिळतात. तर तशाच धर्तीवर इथं जर प्रॉपर मार्केट डेव्हलप केले आणि त्याचं जर प्रॉपर हे नियोजन केलं तर मला वाटतं या चॅलेंजेस येणार नाहीत.
नियोजन
जे हॉकर्स आहेत ते हॉकर्स रजिस्टर करून घेतले, त्यांना योग्य ते ओळखपत्र दिले आणि त्यांना योग्य योग्य ठिकाणी बसवलं किंवा त्यांचं पुनर्वसन केलं तर नक्कीच या सगळ्यातून मार्ग निघेल आणि सर्वांना सोयीचं होईल. शेवटी ती लोकही कुठे ना कुठं कोणाला कोणातरी हप्ता देत आहेत, हे सत्य आहे. फुकट कोणी कोणाला बसू देत नाही आहे, कोणाला कोणाला त्यांना हप्ता द्यावा लागतोय. तर मी म्हणतो हप्ता देण्यापेक्षा, अनधिकृत जागी बसण्यापेक्षा त्यांना हक्काची जागा निर्माण करून द्या, अधिकृत जागा निर्माण करून द्या आणि अधिकृतरित्या त्यांच्याकडनं भाडेतत्वावर पैसे महानगरपालिकेचा रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो, रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो, त्यांचाही पुनर्विकास होऊ शकतो.
महानगरपालिकेचा कुठेतरी फायदा होईल.
अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात सर. म्हणजे महानगरपालिकेने मनावर घेतलं तर बऱ्याच गोष्टी होतील. मला वारंवार मी बऱ्याच कार्यक्रमामध्ये या गोष्टीवर बोललेलो आहे किंवा मी बेधडक बोललेलो आहे. आपले महानगरपालिकेचे आयुक्त हा एक म्हणजे एक निव्वळ निष्क्रिय महानगरपालिका आयुक्त आपल्याला भेटलेत. कुणीतरी सांगतंय आणि रिमोटवर चालणारी व्यक्ती आहे की काय असं कधी कधी भासतं. जेव्हा इथे मला वाटते तुकाराम मुंडे साहेब यांचं इथं काही दिवसापूर्वी म्हणजे महानगरपालिकेमध्ये मला वाटतं त्यांची बदली झाली होती, तर त्यांनी जेव्हा कारवाई करायला चालू केली तेव्हा त्यांची लगेच बदली करण्यात आली. म्हणजे अशा बेधडक अधिकाऱ्याला इथं टिकू दिलं जात नाही आहे आणि एखादा जो त्यांच्या मर्जीप्रमाणे चालतो, मर्जीतला आयुक्त, तो 4-4 5-5 वर्ष राहतो. आज एवढ्या 6 वर्षामध्ये मला वाटतं 6 ते 7 आयुक्त बदली झालेत. त्यातला सगळ्यात मोठा टेन्युअर हा गणेश देशमुखांचा आहे. कदाचित त्यांच्या पाठी कुठली तरी अदृश्य शक्ती आहे मला असं वाटतं या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामधली राजकीय शक्ती त्यांच्या मागे आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं राजरोसपणे चाललेलं आहे.
नक्कीच कुठेतरी तुम्ही एक राजकीय आरोप करताना इथे पाहायला मिळत आहे. सर, आपण जर पाहिलं आता लोकसभा निवडणूक चं शंखनाद झालेलं आहे आणि आपण कामोठे शहरासाठी किंवा आपल्या भाग आहे आपला, याच्यासाठी आपण कसा उमेदवार पाहतात?
सर, उमेदवार जसं मी म्हटलं की आज आम्ही एवढ्या जे तळमळीने बोलतो आहे की समजा पनवेल महानगरपालिका क्षेत्रापुरता विचार करायचा म्हटला, कामोठेपुरता विचार करायचा म्हटला तर डेफिनेटली याच्यामध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधीचा तितकाच महत्त्वाचा वाटा असला पाहिजे. मग तुमच्या नगरसेवकपासून, आमदारापासून ते खासदारापर्यंत प्रत्येकाचं प्रत्येक विभागामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. पण गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत किंवा जे कॅन्डिडेट आहेत, जे सॉरी म्हणजे निवडून विद्यमान खासदार आहेत, ते विद्यमान खासदारांच्या माध्यमातून मला तरी पनवेल परिसरामध्ये, कामोठे परिसरामध्ये एकही काम बघायला मिळेल नाही आहे.
विद्यमान खासदार.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की एखादे कार्यसम्राट आम्हाला खासदार मिळावे, त्यांनी खरंच जातीने त्यांच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं, लोकांची समस्या समजून घ्याव्या आणि प्रॉपर्टी टॅक्ससारखे जे लादलेला जो प्रश्न आहे, एवढा मोठा प्रश्न आहे, ज्याच्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंतभाई पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाळाराम पाटील साहेब हे ऑन रेकॉर्ड तिथं लक्षवेधीमध्ये जेव्हा हा ठराव मांडतात तेव्हा हे सत्ताधारी खासदार आमदार करतात काय, हा प्रश्न सर नक्कीच तिथे उपस्थित होतो. विरोधक म्हणून नाही तर खरोखर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हाला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आमच्यासाठी केलं काय, आणि आम्हाला एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट लोकांसाठी काम करणारा खासदार पाहायला आवडेल, हे मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. तसंच जसं मी आपल्या सर्वांना अजून काही सांगू इच्छितो की एकता सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, मी एकता सामाजिक संस्था वारंवार अशासाठी म्हणतोय की कुठंतरी आम्हाला नागरी प्रश्न हे राजकीय करायचे नाही आहेत आणि एकता सामाजिक संस्था आणि इतर संस्था ज्यांना खरोखर कामोठ्याबद्दल आस्था आहे किंवा कामोठ्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडाव्यात आणि ज्यांची तळमळ आहे अशा लोकांना सोबत घेऊन घेतलेले आम्ही काही प्रश्न आहेत कामोठ्यामधले. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो खिळेमुक्त झाड. आज झाड हे सजीव आहे हे तर आपल्याला इथे विज्ञानामध्ये शिकवलं जातं, पण त्या विज्ञानामध्ये शिकवल्यानंतर आपण त्या झाडाची किती निगा राखतो, त्या झाडांना खिळे जेव्हा मारून बोर्ड्स लावले जातात तेव्हा हा होणारा जो काही आम्हाला असं वाटतं की झाडाजागी आपण स्वतः ठेवून बघावं, त्रास होत असेल ते कोणाला सांगता येत नाही त्याला, तर कारण का अल्टिमेटली झाड सजीवच आहे. मग त्याच्यामुळे आम्ही ते खिळेमुक्त झाड अभियान राबवून अख्ख्या कामोठ्यातील जेवढ्या जेवढ्या झाडाला दिसेल तेवढं सर्व आमच्या सभासदांनी खिळे काढण्याचा उपक्रम हाती घेतला होता. त्याचप्रमाणे कामोठ्यामध्ये दर पावसामध्ये किंवा पावसानंतर कुठे ना कुठे खड्डा पडलेला असतोच. पोलीस स्टेशनजवळ दरवर्षी एक खड्डा पडला असतो. आम्ही त्या खड्ड्याचा सलग 3 वर्ष खड्ड्याचा वाढदिवस साजरा केला आहे. त्याच वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी एका वर्षाने तो खड्डा आहेच, म्हणजे वर्ष पानं पलटत होती, वर्ष जात होती, पण खड्डा परत तिथे येतच होता. म्हणून त्याचा आम्ही वाढदिवस 3 वर्ष लगातार साजरा केला आहे. त्याचप्रमाणे सामाजिक केंद्र, महानगरपालिकेने सामाजिक केंद्र बांधून ठेवलं आहे कामोठ्यामध्ये. हे मला वाटतं नागरिकांना माहिती नसेल की ज्या स्वायत्त संस्था आहेत किंवा महानगरपालिका झालं किंवा सिडको झालं, यांच्याकडून आपल्याला कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज शासनाकडनं दिलेल्या असतात त्या माहिती नसतील. सामाजिक केंद्र आपल्या सर्वांसाठी एवढं म्हणजे महत्त्वाचं आहे किंवा एवढं उपयुक्त आहे हे लोकांना माहिती नसेल.
त्या सामाजिक केंद्रामध्ये काय काय सुविधा असतात?
सामाजिक केंद्रामध्ये सर आपल्याला कमी किमतीमध्ये हॉल मिळतो. तुम्ही त्याच्यामध्ये छोटे मोठे कार्यक्रम, बारसं असो, साखरपुडा असो किंवा वाढदिवस असो, छोटा मोठा लग्न समारंभ असो, हे तर तुम्ही कमी किमतीमध्ये तुम्हाला हॉल अवेलेबल होतात. जे प्रायव्हेट हॉलवाले चार्ज करतात त्याच्यापेक्षा कित्येक पटीने तुम्हाला कमी किमतीत देणं हे इथल्या संस्थेचं काम आहे, जे म्हणजे महानगरपालिकेचं. आणि तो आपल्याला कुठेतरी बेनिफिट्स मिळू शकतो जो आपल्या पैशातून आहे. आपण जो सर्व्हिस चार्ज, प्रॉपर्टी टॅक्स भरतो तो आपल्याला त्याच्यामध्ये तिथे कुठेतरी आपल्याला त्याच्यामधून मिळतं. त्याचप्रमाणे तिथे लायब्ररी आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा आहे, इंडोर गेम्स आहेत, अशा विविध गोष्टी तिथे आहेत की जिथं आपली मुलं जाऊन शांतपणे अभ्यास करू शकतात. आज तुम्ही लायब्ररीला 1000 रुपये भरता, त्याच्याऐवजी नॉमिनल फीमध्ये तिथं आपल्याला देणं गरजेचं आहे. हे शासनाकडनं येणं हा आपला हक्क आहे. आणि ते सामाजिक केंद्र जवळजवळ मला वाटतं काहीतरी 50 एक कोटी खर्च करून बांधलेले सामाजिक केंद्र ते तिथं आज धूळ खात पडलेलं आहे आणि तिथं अजून ते चालू झालेलं नाही आहे. ते चालू करण्यासाठी आम्ही प्रतिकात्मक सडक्या फुलांचा हार बोर्डला घालून प्रतिकात्मक त्याचं आम्ही अनावरण केलं होतं. त्याचप्रमाणे गेल्या तुम्हाला सांगू 4 महिन्यापूर्वी दसऱ्याच्या अगोदर 4 महिन्यापासून 56 गाड्या नवीन नवीन कोऱ्या गाड्या ज्या शोरूममधनं बाहेर आल्या गाड्या 56 गाड्या महानगरपालिकेने जे वॉटर रेन हार्वेस्टिंगचं जे प्लांट आहे, रेनचं याचं वॉटर प्लांट, त्या वॉटर प्लांटला 56 गाड्या उभ्या करून ठेवल्या होत्या. धूळ खात होत्या गाड्या सर कमीत कमी 4 महिने. त्या गाड्या त्यांनी कोणीतरी चांगला ठेकेदार, मर्जीचा ठेकेदार पाहिजे म्हणून ठेवल्या होत्या, असं आमची त्याच्यामध्ये नक्कीच शंका आहे की तुम्ही 4-4 5-5 महिने त्या गाड्या तुम्ही लोकांच्या सेवेसाठी घेत नाही. लोकांची खूप नाहक त्रास होत होता लोकांना कचऱ्यामुळे, खूप गैरसोय होत होती, जागोजागी कचरा साचलेला असायचा आणि 56 गाड्या तुम्ही धूळ खात तिथे उभ्या केल्या होत्या. त्या गाड्यांचं आम्ही प्रतिकात्मक उद्घाटन केलं, प्रतिकात्मक अनावरण केलं की ह्या गाड्या आता तरी काढा लोकांच्या सेवेसाठी. हा जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा महानगरपालिका कशा पद्धतीने म्हणजे त्याला वाया घालवते किंवा कशा पद्धतीने त्याचा पूर्ण बोजबारा उडलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही निदर्शनास आणून त्यांचा प्रत्येक वेळी काम केले. त्याचप्रमाणे प्रॉपर्टी टॅक्सच्या विरोधातला मोर्चा असो, हाही आम्ही ऐन कोविडमध्ये प्रोटोकॉल्स पाळून प्रॉपर्टी टॅक्ससाठी आम्ही मोर्चा काढला आहे. सर्व सामाजिक संस्था, सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन आम्ही एक मोठा मोर्चा काढला होता. आणि दुर्दैवाने मला सांगायला खूप म्हणजे वाईट वाटतं की सत्ताधारी ह्या सगळ्यामध्ये कुठेच नसतात. मला खरंच सांगतो सर की राजकीय म्हणून नाही, पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला वारंवार असं वाटतं की सत्ताधाऱ्यांना काही पडलेलं नाही आहे. आज जनतेने जागा होऊन यांना मतदानामधून यांची जागा दाखवून देणं गरजेचं आहे. जे आपल्याला गृहीत धरतात ना त्यांना मतदानामधून, मग ते लोकसभा असो, महानगरपालिका असो किंवा मग विधानसभा असो, या प्रत्येक वेळी तुम्ही त्यांची जागा दाखवून द्यावी असं मला जनतेला जाहीर आव्हान आहे आणि कळकळीची विनंती. धन्यवाद.
शहर म्हटलं की शहराची लोकसंख्याही तशी आली आणि शहरामधले प्रश्नही अनेक असणार.
आज आपल्याकडे वेळेअभावी आपण काही प्रश्नच घेतलेले आहेत. पुढच्या मुलाखतीत नक्कीच आपण आणखी काही प्रश्न घेऊ की ज्या प्रश्नांसाठी आपण सामाजिक राजकीय काम केलेलं आहे. आज आपण सर आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमात आपला अमूल्य वेळ दिलात, आमच्या दर्शकांना आपल्याबद्दल काही माहिती दिली आणि आपल्या कार्याबद्दल माहिती दिली आणि जे सामाजिक प्रश्न आहेत समाजातील त्यांचे कुठेतरी उलगडा केलात आपण आणि त्याच्यावर चर्चा केली, याबद्दल MAHASANGHARSH NEWS खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद आपल्या सर्वांचे.